आणि आपल्या चपात्या लाल भडक तव्यावर चुलीवर बनवूया.
नाही, वडण चपात्या खाऊ नका, नुसतं पाऊन चपात्याच खावा. काय लागा ओंकार, मम्मी काय झालंय काय?
काय माहित.
वडा वडा खाल्ला ती मम्मी पाव इसरलीच का वडा इसरली?
पाव वडापाव. वडा.
आईला अवघडच झालं बघा.
लय याड लावू नका म्हणा पप्पाला, लय शान तुम्ही, दुसरी येडी आहे ती आहे का नाही?
आता कोशाल म्हणते. शुभ सकाळ.
नमस्कार.
सकाळ सकाळ तुमच्या कविताचा कसा बेत चालू आहे बघा.
काय बघाय, सकाळ दिवस उभा आहे, काय काम लावलंय मला.
काय लावलंय वर बघून बोल की जरा.
पत्र माझं धपा धपा भाकरी झाली असतं, टोपलंभर कालवण झालं असतं कढईभर, आणि ही ह्यांना खायचं आहे. हा.
कढईवर तो तेलच गरम करायला ठेवले आणि कालवण कुठं आहे?
तेल पण कमीच ओतलंय त्यात.
कमीच आहे, एवढेच कालवण म्हणजे आपलं काय राव, आपले कॅनल बंद पडलाय म्हणून सांगितलं की नळाला पाणी आलेलं बी नळ फुटल्यामुळे गेलं.
हा. होय होय. हम्म. शान व्हा की जरा आता तरी शान व्हा पैसे.
कशा पाय? तर मित्रांनो इकडे चालू आहे कसं बघा, ह्या ही काय खेंदाट केलंय, खेंदाट.
राबाय लावलंय. खेंदाट केलं या. आता तुम्ही तसंच म्हणणार की खेंदाट केलं या.
आणि इकडे केलंय पिठलं.
हा. खावा वैरून शिना पिठलं मकाच्या भाकरीच्या तुकड्या संग, कळलं का? खेंदाट लय बोला येत या.
कळलं की?
हा माणसाच्या माग काम ही हायती, ह्यांना चव लय चव सुटली ह्यांच्या तोंडाला.
तर मित्रांनो दादूला पाहिजे होतं बघा वडापाव आज.
दादूच्या निमित्त आहे नुसतं दादूचा, हिथंच पहिला चटका आहे जिबीला लय.
होय, म्हणजे दादूचं नाव आणि माझं गाव आहे काय?
मग काय आहे दुसरं?
मग तू कशी काय ती करायला लागली? मेच करून खाल्लं असतं की तुला अजिबात तिथं जवळ पण येऊ दिलं नसतं.
तेवढं येतं बोलायला, तेवढं बोलल्यावर झालं की. हा.
झालं की म्हणजे
इथं वैताग आला, एक तर उन्हाची ताप पडती या. चालू आहे.
लगा आपण एवढा मोठा गोटा कष्टानं कशाला बनवलाय? उन्हाळ्यात ताप करता बनवलाय का?
म्या माझ्या लेकरांनी बनवलाय, कळलं का तुम्हाला?
हा,
बोलायला काय उचली जिबली लावली टाळ्याला घेतली बुद्धी निघाली बाळ्याला.
आपल्याला जायचंय खंडोबाला, कधी जायचं?
म्यान माझ्या लेकरांनी बनवले तेव्हा होता का तुम्ही थाऱ्यावर? आ पट्ट्यानं बनवलाय.
पट्ट्यानंच बनवलाय, तू नको सांगू.
पट्ट्याच्या माग दांडक घेऊन लागल्यावर कळलं की पट्ट्यानं बनवलाय.
हा, पट्ट्यानंच गोटा बनवलाय, उग नाव तुमचं आहे काय?
लेकरांनी बनवलाय माझ्या इथं. तुम्हाला काय नेट आहे काय? नुसतं कोण पण म्हणल म्या बनवलाय.
अरे सिरियसली, आपण जर ते माणूस पाठवलं नसता तुमच्या तर तुम्हाला काय येत नव्हतं.
ओ तुमची लेक्चर बंद करा, मला तुमचं ऐकायचं नाही.
हा,
ग बसा उगं, सकाळ सकाळ माझं टकूर हलवू नका. तुमचा माणूस तुमच्यापाशी ठेवा.
टकोरा हलवणार मग ऐकून घे, तुला ही बनवाय येत नाही म्हणून तर तो एवढं फिनी फिनी चालू केलंय.
हा
तुला जर ही बनवाय येत असतं तर एवढा तो कालवा केला नसता काय? तुझ्यानं ही येत नाही आणि होत नाही म्हणून तो एवढा कालवा चालू केलाय असं म्हणाय नव म्हणतोयच मी.
असं म्हणायचं आहे का? तेल तापले.
मला येत
तेल तापलंय बघा, म्हणजे तुझ्यापाशी तेल तू तापलंय का नाही बघायचं काय. हा बघा मोदक सोडलाय पण ती वर पलटी झाला बघा आताशी. मोदक झाला बरं का पलटी.
लय बोलते तर मित्रांनो बघा कसं करावं
काय म्हणाय की हो ते म्हणा येत नाही, टांगा गोडा पशार काय म्हणते ती.
तर आवा त्याला म्हणी यावं लागते त्या आणि गावा पण लागते त्या. नुसतं कुठं उचलायची आहे जीभ टाळ्याला.
अरे आम्हाला ती येतच नाही म्हणून तर आम्ही म्हणतोय ना.
काय
टांगा पालता घोड पशार.
टांगा पालता गोड पशाल. मित्रांनो सकाळ सकाळ कसं चालू आहे बघितलं का?
कसं आहे बघा हे वडापाव कसं आता बाय मला जोडतंय का त्या पोळ्यागत करून ठेवते या कोणाच ठेव.
आवा मग जिला जुळतंय ना तिला आणून ठेवा, मी जाते मग माझ्या आई बापाकडे.
जागी मग तू गेले शेवटी दुसरे आणता येत नाही ना.
चुलीवर इथं राबायचं, गॅस नाही काय नाही, किती आपदा होती, उन्हाची ताप पडते, घरात बसू वाटत नाही. सज जर घरात 5 मिनिटं काय करत बसलं तर नुसतं घामाचं लोंढ जाते या. पुईस घरात थांबू वाटत ना का? घरात ह्यांच्या पंखा आहे का घरात ह्यांच्या कूलर आहे? आ बघा की राहती तुमच्यापाशी होय.
नाही नाही, हिला बघा सगळ्या सुविधा पाहिजे. आपल्या घरात पंखा पाहिजे, आपल्या घरात कूलर पाहिजे.
आवा आमच्या नशिबाला आपल्या नशिबाला कुठल्या सुविधा आल्या ते?
अहो तुमच्या नशिबाला फक्त झोपाळाच नाही, नाही तेवढा जाता आणून द्यायचा राहिलाय का गोट्यातच बांधू द्या.
आखरीत बोलू नका न मग आखरीत बोलू नका म्हणलं.
अहो झोपाळा बांधू दे का तेवढंच राहिली सुविधा, नंतर बाकीचं काय एसी बंद पडला, कूलर बंद पडला, पंखा बंद पडला, सगळं बंद पडलं, काय चालू राहिलं नाही.
असलं बोलू नका. असलं तर बोलू नका आखरीत, लय बोलताय आखरीत, काम करून घेताय गोड बोलून माझ्याकडनं निसती. हा होय.
अहो ज्या माणसाच्या कमरा दुखते त्या त्यांनी काय काम करू जाणं.
असलं बोलायचं सकाळ आता
आ? नव जे ज्या कमरा दुखते ते ती काम करते ती का नाही ती?
काम तरी आज 4-5 दिवसात आता लय आहे ती मित्रांनो, एवढी काम आहे ती सांगता सोय नाही.
सांगता सोय नाही म्हणजे
नाही जण लय काम आहे ती ह्या 4-5 दिवस. आता उद्या दिवस एक जरा सुख आहे. उद्या कोणवार आहे?
उद्या मंगळवार आहे.
हा, उद्या मंगळवार, बुधवार, गुरुवार पर्यंत जरा सुख आहे. शुक्रवारी बघा जरा एक काम आहे, बघू जमलं जमलं नाना जमलं, पुढच्या पुढं काय असेल.
नाही काम हाय म्हणजे करायचंच आहे ती हो.
कार्यक्रम एक आहे जरा, म्हणजे आता काय लगेच सांगत नाही मी सगळं फिक्स काय सांगत नाही तसं आहे का नाही हो?
हो सरप्राईज आहे हो तुमच्या कविता, त्यामुळे ती फिक्स सांगत नाही.
हो. सरप्राईज पुसकट पडतंय बघा सरप्राईज ना माझंच मीच करायचं आहे आणि ह्यांना खाऊ घालायचं आहे, त्यामुळं माझं फुसकट पडतंय मित्रांनो. कशाचं सरप्राईज?
काय देतो की 2 किलो आंबा आणून बनव मस्त बाकी आमरस आणि चपात्या आणि कुरड्या आणि बातोड्या आणि तळू फिळून मस्त बाकी दे.
दिलं ह्यानी आमरूस आणला आणि कुरड्यान खाती, नुसतं वासच घेत बसायचं आहे बय.
मग वासाचं धनीच तुम्ही आहे की हो. हा तर चला आपलं आता बघूया हे कसं चालू आहे बरं का. नीट मस्त बाकी जरा सोडला बघा.
पाणी लय झाले काय त्यात?
पाणी नाही, कमी पडले म्हणून पाणी ओतलं. <laughs> लय बोलताय वा. आ येडा बागडा आहे म्हणून शिना.
अहो ते करपल की राव झाला, पलटी फिलटी हा नाही त्याची.
म्हणून म्हणलं चटका बसू द्या चांगला त्याला खालनं वरनं नाही करपत.
एवढ्या तेलात ती काय फुगल मला वाटत नाही बरं का.
भात झाला आपल्यापाशी लय त्याला नाही, आता ऍडजस्ट करायचं असतं तेवढ्यातच. त्याला मधोमध घेते घे.
कडल आहे काय?
आहे का घेतलं का?
बर बर बर, घेतला घेतला. तर हे बघा
बघा नाजूकपणे बघा.
जरा
आजकालचा नाही वही अनुभव.
बर,
हा 17-18 वर्षाचा अनुभव आहे ही. कधी भासत, कधी चटका लागतो, कधी करपत. बाईच्या जातीला सगळं माहित असत, कळलं का?
म्हणजे म्हणा की तुमच्याकडे दांडगा अनुभव आहे 17-18 वर्षाचा. तुम्ही 17-18 वर्षापासून तुम्ही वडापाव बनवता.
स्वयंपाक स्वयंपाक ही बोलताना बघितलं का? लय लागलाय बोलायला आज. हा
बोलताना आम्हीच ठेवलंय हो तिथं घेऊन ती वडा पलती करून
पलती करून का पालता करून?
उताना पालता करून ठेवलाय.
मित्रांनो कसं झालं ते वडापाव बघा, मला सांगा. हे आडवं बोलण्याशिवाय दुसरं काय येत नाही.
काय आडवं बोलायचं, सरळच बोलतोय.
सरळ काय बोलताय, सदर आडवंच असतंय तुमचं काय ना काय.
तर चालू आहे बरं का इकडं हिचा या असा. तर तू घ्यायची तशी सोडायची, कसं व्हायचं? तर इकडं चालू आहे तर बघा मस्त पाकी. आणि हे बघा इकडे कसं बनवले तर बघा, 1 किलोचा, ही पाव किलोचा, 2 किलोचा आणि छटकाचा.
10 किलोचा आहे, खावा
तर मी बारका बघून घेतो बरं का,
खावा घे. टेस्ट सांगा मला कशी झाली कसं नाही.
आधी खाऊ दे तर घे.
आता काय मी स्वयंपाक करणार नाही बघा. आता ह्याच्यावर संध्याकाळीच डबल डबल राबायला कोण रिकाम नाही. त्यांना आता वेगळं, दुपारा वेगळं, सारखं कुठवर राबायचं माणसानं बघ सांगा बरं.
नाही तर दादूला लय असले चटका असतो बरं का. वडापाव दादूचा फेमस आहे पहिल्यापासून, आवडतंय. पण आता पाव नाही तर नुसतं वड्यावर तुटून पडलेत. खाल्ला का नाही? टेस्ट बघितली का नाही कविता? कसं आहे,
एकदम रगेल बर
आहे का नाही टेस्ट ना?
रगेल. या खायला कुणाला खायचं असेल तर चुलीवरचा वडापाव बनवून घेते खायला मस्त.
पाव नाही तर फक्त वडा येतो बघा.
पाव आणि आपल्या चपात्या लाल भडक तव्यावर चुलीवर बनवून या.
नाही वडण चपात्या खाऊ नका, नुसतं पावन चपात्याच खावा. काय लागा ओंकार, मम्मी काय झालंय काय?
काय माहित.
वडा वडा खाल्ला ती मम्मी पाव इसरलीच का वडा इसरली?
पाव वडापाव वडा
आयला अवघडच झालं बघा.
लय याड लावू नका म्हणा पप्पाला, लय शान तुम्ही, दुसरी येडी ऐकी हाय का नाही?
आता कोशाला म्हणते पाहून लाल भडक चपात्या, वड कुठे गेलं कुणास ठाऊक.
त्याचं नाव काय घेता वडापाव. औ.
आहो.